सोशल <laughs> <दुश्य। दुश्य। दुश्य। laughs> <laughs> ये इस जिसको नहीं नहीं जब गाड़ी चलाने की कोशिश की तो स्टार्टिंग में बीड गाड़ी में जाए और बीड गाड़ी में जब हम दोनों जा रहे थे

एक लेडीज चला मराठी मराठी गाडी गाडी आम्ही सिंगल पर्यंत आलो आणि सिंगल पर्यंत आल्यानंतर क्रॉस साईड झोडप येत होत एक महिला आणि त्यांचे मिस्टर होते दोन्ही गाडी होती गाडी ज्यावेळी आली आल्यानंतर मी त्यांना सांगते ब्रेक आला पण हिचा बाई रेसवर बाई परत कशावर रेस वर ठेवता त्या जोडप्याला वाटला आता आमची काय धडगत नाही त्याच काय परिस्थिती पडला असेल त्या सिच्युएशन मध्ये आणि शेवटी कसा कसा तिने ब्रेक बांधल्यानंतर म्हणून तुम्ही पण इप्पल राहा कारण असं जर गाडी तुम्ही चालवत राहिला तर आम्हाला वाटत नाही आम्हाला काय करत जाईल मग गाडी त्यांना उतरवलं उतरल्यानंतर मी गाडी घेतली आणि कागदपत्र पोहोचलो त्याच्यानंतर मी आजिबा जेव्हा मी ड्रायविंग करायचं त्यावेळी आजीबाद त्यांच्या हाताला अजून पण मी स्टेट दिलं नाही आम्हाला त्यांच्यावरती एवढा कॉन्फिडन्स आहे साहेब तरी गाडीचा अशी सिच्युएशन संस्थेमध्ये आले गाडी चालवणार चालवता येणारा नव माणूस आज जागवार गाडी तयारी घेतलेली आहे त्यांच्या आयुष्यातली ही मला वाटते चौथी गाडी आहे पहिली त्या दोन वर्षामध्ये चौथी गाडी दोन वर्षामध्ये